Start sir.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा पराक्रम घडला, प्रताप घडला असा ह्या प्रतापगडावरती आज आपण आलेलो आहोत. हा प्रतापगड अर्थात या जावळीच्या खोऱ्यामध्ये बसलेला बुलंद आणि बलाढ्य किल्ला, भोरप्याचा डोंगर म्हणून ओळखला जायचा. शिवाजी महाराजांनी या भोरप्याच्या डोंगरावरती अर्थात या जावळीवरती आक्रमण केलं. जावळीवरती आक्रमण झालं ते चंद्रराव मोरेंवरती. चंद्रराव मोरे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या लढाईनंतर, आक्रमणानंतर पळून गेले. ते रायरीच्या किल्ल्यावरती शिवाजी महाराज त्या ठिकाणी जाऊन राहिलेत. आणि अशा काळामध्ये शिवाजी महाराज रायरीच्या किल्ल्यावर आहेत आणि रायरीच्या किल्ल्यावरनं जावळीचा चंद्रराव मोरे शिवाजी महाराजांना शरण आलाय. आणि जावळीचा चंद्रराव मोरे शरण आल्यानंतर शिवाजी महाराजांनी सगळ्या जावळीवरती आक्रमण मिळवलंय. अर्थात या जावळीच्या जंगलाचं वर्णन करताना इतिहासकार लिहून ठेवतात, हिडंबा नावाच्या राक्षसिनीच्या डोक्यातली ऊ एक वेळ सहज सापडेल, पण या जावळीच्या रानामध्ये, जावळीच्या जंगलामध्ये हरवलेला हत्ती सहजासहजी सापडणार नाही. इतका जबरदस्त जंगलानं वेढलेला हा जबरदस्त असा निसर्गानं नटलेला सह्याद्रीचा प्रदेश आहे. आणि या प्रदेशामध्ये हा भोरप्याचा डोंगर शिवाजी महाराजांनी हेरला. शिवाजी महाराजांनी हेरला, बघितला डोंगर बघून शिवाजी महाराज आपले मोरोपंत पिंगळे पेशवे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी बांधकाम प्रमुख अर्जोजी गिरजोजी यादव यांना सांगतात, यांच्यावर जबाबदारी सोपवतात की या किल्ल्याला तटाबुर्जाचे वेढे घाला, तटाबुर्जामध्ये त्यांच्या या भोरप्याच्या डोंगराला फेटा पागोटे बांधा आणि या भोरप्याचा डोंगर किल्ल्यामध्ये रूपांतरित करा. 2 वर्ष बांधकाम करून मोरोपंत पिंगळ्यांनी या किल्ल्याला, या डोंगराला किल्ल्याचं स्वरूप आणलं. बुलंद असा गडकिल्ला या ठिकाणी स्थापन केला. नाव ठेवलं गेलं प्रतापगड किल्ला. आणि हा प्रतापगड किल्ला स्थापन झाल्यानंतर, निर्माण झाल्यानंतर अवघ्या 2 ते 3 वर्षानंतर याचं नाव प्रतापगड हे नाव सार्थकी झालं. कारण प्रतापगडावरती आक्रमण करायला अफजल खान चालून आला होता. त्या विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारामध्ये पैजेचा विडा मांडलाय. पैजेचा विडा मांडल्यानंतर दरबारामध्ये बडी बेगम साहिबा विचारते आहे, होय है कोई माई का लाल जो शिवा को पकड सके? आणि असं म्हणत असताना दरबार शांत बसलेला आहे. शांत बसलेल्या दरबारामध्ये कुणी उठायला तयार नाहीये, समोर यायला तयार नाहीये. आणि त्याच वेळेला समोर कुणी येत नाहीये हे बघितल्यानंतर अफजल खान समोर उभा आहे आणि बडी बेगमेचा आवाज घुमलाय, कोई माई का लाल जिंदा नहीं है. अरे चुडिया पहनो चुडिया, साड़िया पहनो साड़िया, सब मर्द यहाँ मर्द नहीं रहा, हमारे दरबार में एक भी मर्द नहीं रहा. आणि हे शब्द अफजल खानाचं काळीज कातरत गेले. निघाला अफजल खान स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी, शिवाजी महाराजांना संपवण्यासाठी. 12,000चं सैन्य घेतल्यानंतर वाटेमध्ये अफजल खानाला सैन्य मिळतंय. 12,000चा आकडा 40,000वर जाऊन पोहोचलाय. अफजल खानानं पहिलं आक्रमण कुठं केलंय? पहिल्यांदा अफजल खान शिवाजी राजांना पकडण्यासाठी राजगडावर गेला नाही. शिवाजी राजांना पकडण्यासाठी, धरण्यासाठी राजगडावर न जाता अफजल खान निघालाय तुळजापुराच्या दिशेनं. का तर तुळजा भवानी अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी, या कुलस्वामिनीवर आक्रमण करावं या हेतून अफजल खान तुळजापुरात गेलाय. तुळजापूरची भवानी माता त्या ठिकाणी मंदिर फोडलंय, भवानी मातेच्या मंदिरावरती हल्ला केलाय. भवानी मातेची मूर्ती घनाच्या घावाने त्या ठिकाणी फोडून टाकली आहे आणि फोडलेल्या तुळजा भवानीच्या मूर्तीच्या ठिकऱ्या घेतल्याय, जात्यात घातल्याय, बरडून काढल्याय आणि बाहेर फेकून दिलाय. आणि त्या मूर्तीच्या फेकलेल्या ठिकऱ्यांवरती अफजल खान हत्ती नाचवतोय. अफजल खान हत्तीवर बसलेला आहे आणि हत्तीवर बसून अफजल खान हत्ती नाचवत नाचवत त्या भवानी मातेच्या मूर्तीला, मूर्तीच्या ठिकऱ्यांना विचारतोय, हे भवानी, हे भवानी, बताव तेरी करामत, बताव तेरी अजमत. तिथून अफजल खान निघालाय पंढरपुरामध्ये, पांडुरंगाचं मंदिर फोडलंय, पांडुरंगाला नष्ट केलंय. अफजल खान तिथून निघाला कुठं? शिवशंकराचं देवस्थान शिखर शिंगणापूरच्या दिशेनं. शिखर शिंगणापूरला अफजल खान जाऊन पोहोचलाय आणि शिखर शिंगणापूरला गेल्यानंतर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या महादेवाचं देवस्थान सुद्धा अफजल खानानं नष्ट केलं आहे. तीन महाराष्ट्राच्या प्रमुख देवता अफजल खानानं नष्ट केल्या आहे. आणि का तर शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला या अफजल खानावर, त्या अफजल खाने शिवाजी महाराजांना आक्रमण केलंय, त्याला वाटत होतं यदा कदाचित देवदेवता भ्रष्ट केल्या, देवदेवता उद्ध्वस्त केल्या, शिवाजीराजे मोकळ्या मैदानात लढायला येतील. पण तसं झालं नाही. अफजल खानाला त्या ठिकाणी शिवाजीराजे रणमैदानात भेटायला गेले नाही. अशा वेळेला शिवाजी महाराजांचे वकील गोपीनाथ पंत बोकील यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांनी अफजल खानाला त्या वाईमधून प्रतापगडावर भेटीला बोलावलंय. अफजल खान भेटीसाठी निघालाय आणि निघाला असताना 40,000चं सैन्य घेऊन जायचंय. अफजल खान विचार करतोय, एवढं सैन्य घेऊन जाणं सोपं नाहीये, कारण जावळीच्या रानामध्ये चालताना वेदना होतात, रडतोंडीचा घाट आणि अशा भयान वातावरणात न्यावं तरी कसं? त्यानं भलं मोठं सैन्य पाठीमागं ठेवलंय. अवघं काही हजार सैन्य घेऊन अफजल खान निघालाय, पण जावळीच्या वाटांमध्ये, जावळीच्या रानामध्ये थोडं थोडं सैन्य मागे मागे ठेवत ठेवत अफजल खान अवघे 10 अंगरक्षक घेऊन शिवाजी महाराजांच्या भेटीच्या ठिकाणावर जरीच्या टेंबावर त्या शामियान्यात येऊन पोहोचलाय. आणि शामियान्यात येऊन पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी तो 32 दाताचा बोकड शिवाजी महाराजांनी अफजल खान ठार केलाय. वाघ नखांच्या आधारावर, त्या ठिकाणी बिचव्याच्या आधारावर अफजल खान ठार झालाय. स्वराज्यामध्ये मोठा पराक्रम गाजलाय आणि या पराक्रमाच्या आधारावर शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या प्रतापगडाचं नाव प्रतापगड सार्थकी झालं, कारण की अफजल खानाला फोडून शिवरायांनी भला मोठा पराक्रम गाजवला होता. शिवछत्रपतींचा हाच विचार आजच्या मावळ्यांनी ध्यानात घ्यावा, मनात घ्यावा. हा शिवछत्रपतींचा विचार रक्ताच्या थेंबा थेंबा जिवंत करावा. शिवछत्रपतींच्या विचारावर चालण्याचं, शिवछत्रपतींचा विचार अंगीकृत करण्याचं, त्यांचा विचार आत्मसात करण्याचं या ठिकाणी सर्व शिवभक्तांनी विचार करून शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा. या छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी उपस्थित मावळ्यांच्या वतीनं माझा त्रिवार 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 मानाचा मुजरा. हर हर.
जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर.
साहेब, उत्तम.